दोन जानेवारी हा दिवस म्हणजे कर्जतचे दोन सुपुत्र क्रांतिकारी हुतात्मा भाई कोतवाल आणि हुतात्मा हिराजी पाटील यांचा स्मृतिदिन. जुलमी ब्रिटिश राजवटीच्या विरोधात लढताना या दोन शूरवीरांना सिद्धगडाच्या पायथ्याशी वीरमरण आले. त्यांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी दोन जानेवारी रोजी क्रांतिकारी भाई हुतात्मा कोतवाल हिराजी पाटील स्मृती समिती कर्जतच्या वतीनं स्मृतिदिन कर्जत येथील टिळक चौकामध्ये साजरा करण्यात आला. या दोन क्रांतिकारकांच्या प्रतिमेचे पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर पहाटे सहा वाजून दहा मिनिटांनी ज्येष्ठ पत्रकार प्राध्यापक जयपाल पाटील यांच्या हस्ते क्रांतीज्योत प्रज्वलित करण्यात आली. ही क्रांतीज्योत संपूर्ण कर्जत शहरातून फिरवण्यात आली. त्यानंतर टिळक चौकामध्ये छोटी सभा घेण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांनी भाई कोतवाल आणि हुतात्मा हिराजी पाटील यांच्या स्मृतींना उजाळा दिला. या संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन ॲडव्होकेट गोपाळ शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. यावेळी कर्जत नाभिक संघटनेचे पदाधिकारी, कर्जत शहरातील नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट संतोष जोयकर यांनी केले.
भाई हुतात्मा कोतवाल हिराजी पाटील स्मृती दिन हा गेली बेचाळीस वर्ष आम्ही साजरा करतोय आणि उत्स्फूर्तपणे आता हे देशप्रेमी नागरिक कर्जत शहरातून, आजूबाजूच्या परिसरातून येत असतात आणि त्यानिमित्ताने आम्ही मशाल मिरवणूक काढत असतो. आणि पहिल्या प्रथम भाई हुतात्मा कोतवाल हिराजी पाटील यांची जी क्रांतीज्योत असते ही प्रज्वलन केली जाते. ती प्रज्वलन करण्याचा मान यावेळी अलिबागचे आमचे पत्रकार स्नेही प्राध्यापक जयपाल पाटील यांना दिलेला आहे आणि ते स्वतः आले. नंतर मग भाई हुतात्मा कोतवाल हिराजी पाटील यांच्या प्रतिमेला पुष्पमाळा मान्यवरांच्या शुभ हस्ते घातल्या जातात आणि काही मंडळी आम्ही स्वतः रात्री आठ वाजता सिद्धगडला, जिथे भाई हुतात्मा कोतवाल आणि हिराजी पाटलांचं बलिदान झालं, तेथील जी मूर्तिका असते आणि ती मूर्तिका आम्ही प्रत्यक्षात घेऊन येतो. तिचं पूजन मान्यवरांच्या हस्ते, देशप्रेमी नागरिकांच्या हस्ते आम्ही त्याचं पूजन केलं जातं. असा एक कार्यक्रमाचा भाग असतो. या कार्यक्रमाला जशी भाई हुतात्मा कोतवाल हिराजी पाटील स्मृती समिती कार्य करते, त्याच्या जोडीला नाभिक संघटना कर्जत आणि मित्रमंडळ ही सुद्धा संघटना आम्हाला सहकार्य करीत असते. आणि या कार्यक्रमाचा जो खर्च असतो हा कोणी स्वयंस्फूर्तीने जर कोणी देणगी रूपाने दिला तर तो आम्ही घेत असतो, नाही दिला तर यथाशक्ती आम्हाला जे शक्य होईल तो आम्ही त्याचा खर्च करत असतो. हा एक भाग त्याचा आहे. आणि आम्ही वीस वर्षापासून या भाई हुतात्मा कोतवालांचं स्मारक असावं, भाई हुतात्मा हुतात्मा कोतवालांचा कुठेतरी नामा नामावलीचा कोणता एखादा बोर्ड असावा की याच्या बाबतीत आम्ही प्रयत्नशील होतो. आणि गेली वीस वर्षापूर्वी आम्ही मामा शेलार यांच्या शुभ हस्ते जो किरवली, हलिवली आणि कर्जत हद्द, नगरपालिका हद्द येथे जे चौक फाटा, जो चार फाटा जो म्हटला जातो, तिथे आम्ही भाई हुतात्मा कोतवाल चौक म्हणून नामकरण याच्या पाट्या कित्येक वेळा लावलेल्या आहेत आणि आजही त्या चार फाट्याला भाई हुतात्मा कोतवाल चौक हे नामकरण दिलं जातं. पाट्या मोडल्या जातात, तोडल्या जातात, नाहीशा केल्या जातात, पण नाव नाव तसंच आहे. आणि आज आम्हीसुद्धा आमदारांच्याकडे, मोठमोठ्या कार्यकर्त्यांच्याकडे, प्रतिष्ठित सामाजिक कार्यकर्त्यांच्याकडे आम्ही बोलतो की अरे भाई हुतात्मा कोतवालांचं स्मारक हे या चार चौकामध्ये जर केलं गेलं, जसं संभाजी महाराजांचा पुतळा तिथे स्मारक जे केलं गेलं आहे, तशा प्रकारे त्या चार फाटा चौकला जर मोठा पुतळा जर केला, स्मारक जर केला, तर एक ना नावही चांगल्या प्रकारचं होईल, कार्यही चांगल्या पद्धतीचं होईल आणि तिथेच एक कमान केली, प्रवेशद्वार जर केलं तर तोही कार्य होईल. म्हणजे भाई हुतात्मा कोतवाल हे कर्जत तालुक्याचे सुपुत्र असल्यामुळे आणि कर्जतकरांचा एक अभिमान असल्यामुळे आम्हाला असं वाटतं की जागा अबाधित आहे, नामकरण परमनंट झालेलंच आहे आणि कर्जत नगरपालिकेने आणि जे आपले नगरसेवक, नगराध्यक्ष, आमदार, जे जिल्हा परिषद सदस्य आहेत त्यांनी जर मनावर घेतलं तर हे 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 काही अशक्य अशी गोष्ट नाही आहे आणि तो दिवस आता जवळच आलेला आहे.
आपलं कर्जत न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.